नमस्कार मित्रांनो, मी जी के स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा कशी कार्य करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कधी तुम्ही अनुभवलं आहे का की अचानक एखादं संकट येऊनही तुमचं मन शांत राहतं, किंवा एखाद्या क्षणी कोणी काही न सांगता तुम्हाला योग्य निर्णय घ्यायची प्रेरणा मिळते? हे असं का घडते? ही स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे. पण खरं सांगायचं तर ही केवळ कृपा नाही, ती स्वामींची जिवंत ऊर्जा आहे जी आजही आपल्या भोवती कार्यरत आहे. स्वामी समर्थ महाराज हे फक्त शरीरधारी संत नव्हते, ते अवतारी पुरुष होते. म्हणजेच ते स्वतःच दैवी ऊर्जा होते. त्यांनी फक्त शिकवण दिली नाही, तर त्यांनी ऊर्जेचा एक स्थायी प्रवाह निर्माण केला. ही ऊर्जा आजही चालू आहे, मंदिरात, अक्कलकोटच्या वायूत आणि त्या प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात जो श्रद्धेने त्यांचं नाव घेतो. ही ऊर्जा नजरेला दिसत नाही, पण तिचं अस्तित्व प्रत्येक अनुभवी भक्ताला जाणवतं. ती म्हणजे प्रकाशासारखी डोळ्यांना दिसत नाही, पण सगळीकडे पसरलेली असते. पण ही ऊर्जा कार्य कशी करते? स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं होतं, भक्ती केली की माझं कार्य सुरू होतं. जेव्हा एखादा भक्त मनापासून त्यांचं नाव घेतो, तेव्हा त्यांचं मन ऊर्जेच्या लहरींशी जोडलं जातं. ती लहरी म्हणजेच स्वामींचं चैतन्य. तुम्ही जसं रेडिओ लावता आणि योग्य फ्रिक्वेन्सी पकडता, तसंच भक्ती ही फ्रिक्वेन्सी आहे जी स्वामींच्या चैतन्याशी जोडते. ज्यांचं मन शांत आणि शुद्ध आहे त्याला ही ऊर्जा लगेच जाणवते. कधी अचानक समस्या सुटते, कधी कोणी अनोळखी माणूस मदतीला येतो, कधी मनात आवाज येतो, घाबरू नको, मी आहेच. ही सर्व चिन्ह म्हणजे स्वामींची ऊर्जा कार्यरत असल्याचं प्रमाण आहे. स्वामी समर्थांची ऊर्जा मनावर प्रथम प्रभाव टाकते. तुमचं मन जितकं नकारात्मक तितकी ऊर्जा अडते. पण असा भक्तीने विश्वास वाढतो, तसा ऊर्जेचा प्रवाह स्वच्छ होतो. उदाहरणार्थ, भक्त संकटात असतो, पण तो घाबरत नाही. का? कारण त्याचं मन म्हणतं, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. ही भावना म्हणजेच ऊर्जा त्याच्या चेतनेत कार्य करते. ती त्याला धैर्य, संयम आणि शांतता देते. ही ऊर्जा हळूहळू त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन घडवते. वाईट विचार, राग, भीती हे सर्व नाहीसं होऊ लागतं आणि मग जीवनात सकारात्मकता आपोआप निर्माण होते. स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा फक्त मानसिक नाही, तर शारीरिक उपचारात्मक शक्ती देखील आहे. अनेक भक्त सांगतात की स्वामींचं नाम घेतल्यावर त्यांना आजारातही बरे वाटते. ही गोष्ट श्रद्धेपुरती नाही, ते ऊर्जेचं विज्ञान आहे. भक्त जेव्हा नामस्मरण करतो, तेव्हा त्याच्या मेंदूत शांततेचे कंपन निर्माण होतात. ते कंपन शरीरातील पेशींमध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण करतात, जे आजाराशी लढण्याची क्षमता वाढवतात. स्वामी समर्थ म्हणजे कृपा किरण आहे, जो भक्ताच्या शरीरात प्रवेश करून त्यांचं संतुलन पुनर्स्थापित करतो.
कधी कधी आपल्याला असं जाणवतं, सगळं चुकतंय, लोक विरोधात आहेत, पैसा अडकलेला आहे. त्यावेळी तुम्ही मनापासून स्वामींचं नाव घ्या, तर हळूहळू परिस्थिती बदलायला लागते. कारण स्वामींची ऊर्जा फक्त मनावर नाही, तर परिस्थितीच्या प्रवाहावर देखील कार्य करते. ती ऊर्जा योग्य लोक, योग्य वेळ आणि योग्य संधी आपल्या आयुष्यात आणते. कधी थोडा विलंब होतो, पण परिणाम नेहमी आपल्या भल्यासाठीच होतो. म्हणून स्वामी समर्थ म्हणतात, स्वामी विलंब करतात पण न्याय करतात. ही ऊर्जा फक्त स्वामींच्या मंदिरातच नाही, तर ती त्यांच्या प्रत्येक भक्तामध्ये साठलेली असते. जेव्हा एखादा भक्त दुसऱ्याला मदत करतो, सांत्वन करतो किंवा प्रेम देतो, तेव्हा त्या कृतीतून स्वामींची ऊर्जा दुसऱ्या व्यक्तीकडे पोहोचते. म्हणून स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्ताकडे पाहिलं म्हणजे मला पाहिलं. भक्तीचा हेतू स्वतःपुरता नसावा, तर त्या ऊर्जेचा प्रसार करणे हीच खरी सेवा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला स्वामींच्या ऊर्जेशी जोडण्यासाठी काही सोप्या पद्धती सांगतो. रोज सकाळी दहा मिनटं व रा रात्री झोपण्याच्या अगोदर दहा मिनटं श्री स्वामी समर्थ अशा नामाचा जप करा. गुरुवारी केशरी रंगाचा दिवा लावून शांत बसा. डोळे मिटून कल्पना करा की स्वामींचा तेजस्वी प्रकाश तुमच्या हृदयातून संपूर्ण शरीरात पसरत आहे. कोणालाही मदत करा, त्या क्षणी स्वामींची ऊर्जा तुमच्यातून वाहत आहे असा अनुभवा. रोज म्हणत राहा, धन्य आहे माझे स्वामी समर्थ, तुमच्यामुळे मी जगतो. हे केलं की हळूहळू तुमचं मन स्वामींच्या ऊर्जेशी फ्रिक्वेन्सी मॅच करायला लागतं आणि मग छोटे पण अर्थपूर्ण चमत्कार घडतात. स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा शेवटी तुम्हाला स्वतःशी जोडते. ती सांगते, देव कुठे बाहेर नाही, तो तुझ्यात आहे. जेव्हा ही जाणीव होते तेव्हा माणूस खरं समाधान अनुभवतो. स्वामींचं कार्य म्हणजे भक्ताला स्वतःच्या दिव्यात प्रकाश दाखवणं. स्वामी समर्थ महाराज म्हणाले होते, मी देहात नाही, मी चैतन्यात आहे आणि तेच खरं आहे. त्यांची ऊर्जा तुमच्या प्रत्येक श्वासात आहे, फक्त तिला ओळखायचं आणि अनुभवायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शेवटचं सांगू इच्छितो की जर तुम्ही खरोखर स्वामी समर्थ महाराजांच्या ऊर्जेला अनुभवायचं असेल तर फक्त श्रद्धा ठेवा, मन शांत ठेवा आणि प्रेमाने नामस्मरण करा. कधी संकट येईल, कधी आनंद येईल, पण प्रत्येक क्षणी जाणवा, स्वामी माझ्या भोवती आहेत, त्यांची ऊर्जा मला कवेत घेत आहे. तेव्हा तुम्हाला जाणवेल, शरीर थकलं पण मन शांत आहे, संकट आलं पण विश्वास ठाम आहे, रस्ता लांब आहे पण मी एकटा नाही, कारण स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.